व्हिडिओ करणार आहे का?
आता युट्यूबला टाकणार, युट्यूबला टाकणार, युट्यूबला.
काय करायचं? प्रत्येकीने जायचं जायचं तेव्हा.
ह्या नवीन फ्रेंडला हाय करा.
माती टाकतात तिकडे पाणी.
तर आलोय बघा, ह्यांनी आम्हाला नवीन ठिकाणी फिरायला आणले हाय का नाही. तर आता आलोय धरणावरती, धोम धरण आहे बघा, मोठं बघण्यासारखं आहे. तुम्ही आला असताल कधी, हाय का नाही.
आलोय आलोय आलोय.
तर ह्या आमच्या ननंदबाईच्या फ्रेंड आहे स्कूलमधल्या. आमच्या ननंदबाईंनी तुम्हाला हाय केलं ना, हाय करा. तर चला. तर आमच्या चॅनलला बघा बरं का, तुमचा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ दिसेल तुम्हाला.
सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ओनली स्वप्नाली शेलार. हा, आणि फुल वॉचने डन करा.
नाही आवडलं तरी नका.
मस्त सूर्य आता मावळायला लागलेला आहे. बघू शकता लोकेशन सुद्धा खूप छान आहे बघा इथलं. बघू शकता किती बघायला येतात.
कॉमेडीतलं पात्र
इकडे डोंगर आहे बघा, खूप उंच उंच डोंगर आहेत. ह्यांनी नाहीत का आलं? बघा सगळा डोंगरच आहे इकडे, चारी बाजूनी डोंगर आहे. तर बघू शकता जाण्या बघण्यासाठी येतात लोक भरपूर. आणि चारी बाजूनी इथं डोंगर आहे, त्यामुळे भारी लोकेशन आहे बघा. तर वाईमधील बघा ही धोम धरण आहे. तसं शिरवळच्या टायमाला ना बरं वाटतं. छान मस्तपैकी आम्ही फोटोशूट केले, रील्स पण बनवलेत, तेही तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला मिळतील. <laughs> तर चाललंय बघा, तुम्हाला दाखवते मी.
नाही पाखरं, दुसरं गाणं आलं बघ नवीन, लय भारी गाणं. माझा कर ना व्हिडिओ पूर्ण. नाही, एक व्हिडिओ कर माझा.
हवा कह रही है, घटा कह रही है, हंसी ये नजारा है। दिल ही ये समझेगा, दिल ही ये जानेगा, दिल का इशारा है। मोहब्बत ने मोहब्बत।
आम्ही आता व्हिडिओ काढले, रील्स काढले आणि आता निघालोय. तर ह्यांना सांगितलंय आपल्या चॅनलचं नाव, ते सर्च करतात आणि बघतात. <laughs> ते पण दिसणार आहेत आपल्या व्हिडिओमध्ये ना, ते पण त्यांच्या मैत्रिणींना शेअर करणार आहेत व्हिडिओ, आहे का नाही, <laughs> जे आले नाहीत त्यांच्यासाठी.
हो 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 हो.
<laughs> अजून आमची गँग महाग आहे बघा भरपूर बघा. ए चला की राऊंड राऊंड येतात, पुन्हा फोटो शूटिंगला जातात. तर भारी वाटलं बरं का, नवीन लोकेशन छान वाटलं, मस्त फोटो निघाले. चला <laughs> तुम्हाला घेतल्याशिवाय जाता येते का आम्हाला? मग तर चाललंय गाडी तिकडं पुढे. तर गावाला आल्यावर एन्जॉय करायला मिळतो आणि भारी वाटते. चला म्हटलं मग छोटासा व्हिडिओ येईल बघा मग तुम्हाला सोमवारी हा व्हिडिओ.